नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. श्रीपूर स्मशानभूमीच्या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. अंत्यविधीसाठी नागरिकांचे हाल होऊ लागलेले आहेत. पावसामुळे रस्ता चिखलमय झालेला आहे, खड्डे पडलेले आहेत आणि सरपणाची गाडी अडकल्यामुळे अंत्यविधीसाठी 2 तास उशीर झालेला आहे. श्रीपूर तालुका माळशिरस येथील स्मशानभूमीपर्यंत जाणाऱ्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाल्यामुळे नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. अलीकडे काल रात्री झालेल्या पावसामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल साचलेला आहे, खोल खड्डे पडलेले आहेत. या परिस्थितीत दोन वेगवेगळ्या अंत्यविधीसाठी सरपण घेऊन जाणाऱ्या वाहनांना गंभीर अडचण निर्माण झाली आणि ती गाडी खड्ड्यामध्ये अडकल्यामुळे तब्बल 2 तास अंत्यविधीसाठी उशीर देखील झालेला आहे. रात्री पाऊस सुरू असताना सकाळी 2 मृत व्यक्तींच्या अंत्यविधीची तयारी सुरू होती. मात्र स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर सरपण नेणारी गाडी खोल खड्ड्यात अडकली. शेवटी ट्रॅक्टरच्या मदतीने गाडी बाहेर काढण्यात आली, पण यामध्ये तब्बल 2 तासांचा विलंब झाला. यामुळे मृतांच्या नातेवाईकासह उपस्थित ग्रामस्थांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागला आणि त्यांनी स्थानिक प्रशासनाचा निषेध देखील व्यक्त केला. स्थानिक नागरिकांनी यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाढलेल्या काटेरी झुडपांचा, रस्त्यालगत बांधलेल्या गुराढोरांचा आणि काही ठिकाणी साचलेल्या कचऱ्यांच्या ढिगांचा मुद्दा देखील यावेळी उपस्थित केला. यामुळे अंत्यविधीसाठी जाणाऱ्या नागरिकांना प्रचंड हाल सोसावे लागत आहेत. यावेळी ग्रामस्थांनी सांगितले की रस्त्यालगत असलेले खचलेले गटार आणि पूल दुरुस्त होईपर्यंत ही समस्या सुटणार नाही. स्मशानभूमीपासून सरळ कॅनॉलवर पूल टाकून रस्ता तयार करण्याची मागणी नागरिकांनी यावेळेला केलेली आहे. मृत व्यक्तीच्या अंत्यविधीसाठी खांद्यावरून सरपण उचलून नेण्याची वेळ या तरुणांवरती आज आली होती. अशा स्थितीला जबाबदार कोण, असा सवाल ग्रामस्थांनी यावेळेला दिलेला आहे. आणि जर ह्या रस्त्याची अशीच अवस्था राहिली आणि प्रशासनाने याची दखल घेतली नाही तर आंदोलनाचा देखील यावेळी इशारा दिलेला आहे. काय सविस्तर घडलं आपण ऐकूया त्या नवयुवकाच्या तोंडूनच. काय घडलं आज या ठिकाणी सकाळी?
सकाळी म्हणजे रात्री पाऊस चालू होता आणि बबन बेंद्रे आमचे मित्राचे वडील त्यांचं निधन झाले ही बातमी कळल्यावर आम्ही पहाटे तिथं सकाळी 9 वाजता धंदे ठरल्यावर सकाळच्या दरम्यान आम्ही त्या रोडला किंवा सरपण भरून सकाळच्या दरम्यान आम्ही स्मशानभूमीकडे येण्याचा प्रयत्न केला. आधी कॉन्क्रीटवरून आंबेडकर चौकातून सरळ नेहरू रस्त्याला गाडी आणली, तर तिथनं येताना पूर्ण ते पडलेलं होतं. म्हणजे गाडी अक्षरशः ड्रायव्हर मला इथून इकडं अलीकडच्या साईडला येतच नाही. काय जर झालं तरी पूर्ण नादुरुस्त आहे, फुटलेला आहे, कुठलंही त्याचं राहिले स्टील सगळं उघडं पडलेलं आहे. ती गाडी जात नाही म्हणून दुसरा पर्यायी मार्ग वरच्या साईडनं एक रस्ता होता लिकर गेटच्या साईडनं, आम्ही गाडी वळून आंबेडकर चौकातून तिथून आणली. पण ते रात्रभर झालेला पाऊस आणि रोड उकरल्यामुळे सगळी दलदल झालेली होती. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गाडी एकदा लाकडाचं वजन असल्यामुळे घुसून बसली. तास दीड तास आम्हाला त्या गोष्टीचा प्रयत्न केला, आम्ही गाडी ढकलली 5-7-8 जणांनी, ती काय गाडी आम्हाला निघली नाही. शेवटी आम्हाला फळीचा ट्रॅक्टर किंवा JCB ह्या दोन सहायता आम्ही हुडकल्या. तासाभराने आम्हाला त्या फळीच्या ट्रॅक्टरचा मेळ लागला आणि त्या फळीच्या ट्रॅक्टरनं आम्ही त्या ह्याला छोटा हत्तीला मधून बॅग देऊन म्हणजे पाठीमागून त्याला सपोर्ट करून ती आम्ही स्मशानभूमीपर्यंत गाडी आणली. अशा परिस्थितीत ह्या नागरिकांना ह्या गोष्टीचा सामना करावा लागतोय. कोणी तर दखल घ्यायला पाहिजे ह्या गोष्टीला, जबाबदार नक्की कोण, आणि जर कोण असेल तर त्या गोष्टीचं निरसन कमीत कमी मेल्यावर मयत झाल्यावर तर त्या गोष्टीला समाधान मिळावं किंवा त्या नागरिकांना तेवढी तर सुविधा मिळावी, एवढीच माफक अपेक्षा आहे. किंवा कुठली पार्टी वैयक्तिक कुठला कोणावरचा म्हणजे पार्टी बघून किंवा नगरपंचायत हा विषय नाही, पण एक सगळ्या नागरिकाच्या मूलभूत सुविधा आहे त्या कमीत कमी त्यातली एक मयत झाल्यावर धन द्यायपुरती तर सुविधा असावी.
काय इथं लोकांनी निषेध व्यक्त केला हो अंत्यविधीच्या वेळेला?
अंत्यविधीच्या वेळेस काय सगळे स्थानिकचे लोक नसतात, इतर नातेवाईक सोलापूर जे इतर बाहेर जिल्ह्याच्या बाहेरून जे लोक आले त्यावेळेस अंत्यविधीला जी परिस्थिती बघतात की येताना रोड नाही, जाताना सगळा किचकट सगळ्या सगळ्या परिस्थिती. ज्यावेळेस धन देऊन अंत्यविधी ज्यावेळेस कुजबूज ऐकू येते की पाहुणे रावळे जे येतात बाहेरचे ते म्हणतात की बाबा तुम्ही कसलं कार्य करताय किंवा इथं कोण प्रशासन काय बघत नाही का? तर या अक्षरशः या प्रशासनाचा धिक्कार केला जातो आणि राग व्यक्त करून या ठिकाणी त्याची चर्चा पण होते. पण ह्या सगळ्या गोष्टीला कधी न्याय मिळणार आहे, कधी जाग येणार आहे आणि ह्याच्यातून कधी चांगला मार्ग निघून एक चांगली म्हणजे मरण यातना झाल्यावर बी सगळ्या गोष्टीला कमीत कमी मरण झालं तर ह्या गोष्टीला कुटुंबाला किंवा येणाऱ्या लोकांना तर समाधान कमीत कमी मिळावं. बाकीच्या सुविधा ज्या त्या पद्धतीनं कुठले हे म्हणजे राजकीय डोक्यात कुठले ठेवून कुठला उद्देश ठेवून नाही, तर एक ह्या घटकांची समाजातल्या घटकांची गरज आहे आणि ती गरज कधी पूर्ण होईल हा तर प्रश्न 100% विचारला जातो. ह्याच्यावर कुठं तर विचार व्हावा एवढीच प्राथमिक एक नागरिक म्हणून विनंती आहे माझी.
शेवटी कसं इथं सरपण आणलं?
आज आम्ही या नऊ सेक्शन या ठिकाणी राहतो. आमच्या इथले आमचे एक नातेवाईक चांगोनाजी चव्हाण यांचं आज निधन झालं होतं. त्यासाठी आम्ही नऊ सेक्शनवरील सर्व मित्रपरिवार आम्ही सर्व या ठिकाणी सरपण घेऊन येत असताना जसं आता आप्पा कोळींनी सांगितलं की या ठिकाणी बबन बेंद्रे सर त्यांचं निधन झालं होतं, ह्यांना जी अडचण आली तीच अडचण आम्हाला सुद्धा सरपण वाहताना आली. आम्ही या ठिकाणी नेवरे रस्ता या ठिकाणी गाडी थांबवली आणि त्या ठिकाणून जवळजवळ एक 20 ते 25 कार्यकर्ते सगळेजण मिळून तिथून इथपर्यंत साधारण अर्धा किलोमीटरची रेंज पडते मशानभूमी ते रस्ता, प्रत्येकाने आपापल्या खांद्यावर घेऊन तिथून इथपर्यंत सरपण वाहिलं. तर कुठल्याही प्रकारचं आता हे श्रीपूर वसाहत एवढी मोठी आहे की आजूबाजूचा सगळ्याचा परिसराचा विचार केला तर सगळ्यात मोठी वसाहत श्रीपूरमध्ये आहे आणि त्या ठिकाणी एकच मशानभूमी आहे आणि जवळजवळ 2.5-3 किलोमीटरच्या रेंजपासून या ठिकाणी सगळं अंत्यविधीसाठी लोक येत असतात. सगळ्या प्रकारचे लोक येतात, पण कुणीसुद्धा आतापर्यंत ह्या रस्ता व्हावा आणि एकतर कॉर्नर आहे या ठिकाणी, कॉर्नर न होता मशानभूमीच्या सरळ सेंटरला असा मधोमध फुल करून या ठिकाणी अंत्यविधीला प्रत्येक जणाला अशा गोष्टीला समोर इथून पुढं सुद्धा जावं लागणार आहे. आज आमच्या ठिकाणी एक कार्यकर्ते किंवा मुलं जास्त होती म्हणून आम्ही 20 जणांनी एक टेलरभर सरपण या ठिकाणी आणलं. असं जर एखाद्या गरिबाच्या बाबतीत जर घडलं, त्यांच्याकडे माणसं नसते तर त्या लोकांनी काय करायचे? एकतर पावसाळ्याचे दिवस आहेत, वाहन येत नाही, रात्री अपरात्री या ठिकाणी कुठलीही सुविधा नगरपंचायतच्या माध्यमातून केलेली नाही. आजूबाजूचा तुम्ही परिसर बघा, आजूबाजूला सुद्धा स्वच्छता आहे. स्मशानभूमी जी एवढी फरशी दिसली तर तिथून पाक त्या तिथपर्यंत सगळी घाण असते. तर स्वतंत्र असा सरळ रस्ता आणि कॅनलवरती फुल होऊन ह्या ठिकाणी ही सुविधा फक्त नागरिकांना मिळावी. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण किंवा समाजकारण नाही, ही एक सार्वजनिक काम आहे. तर ह्या ठिकाणी ह्या सार्वजनिक कामासाठी नगरपंचायतनी वेळेवर लक्ष घालून हे पूर्ण करावं, हे आमची सगळ्यांच्या वतीनं इच्छा आहे.
प्रथम तर श्रीपूर माळू नगरपंचायतीचा जाहीर निषेध करतो. जे काय घटना घडलेल्या आहेत रात्री त्याचा निषेध करतो. आणि श्रीपूरमध्ये एकच स्मशानभूमी असल्यामुळे नगरपंचायतीने याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. वारंवार आंदोलन करून किंवा लेटरपॅडवर निवेदन देऊन काही त्याचा विचार केला जात नाही. इथून पुढं जर अशा घटनांना वेळोवेळी जर मार्ग नाही काढला नगरपंचायतीनं तर नगरपंचायतीवर आंदोलन करण्याचा इशारा देण्यात येईल.
तुम्ही स्वयंस्फूर्तीनं काय केलं होतं?
गेल्या वर्षी गणपतीच्या मोसममध्ये आम्ही शिवछत्रपती गणेशोत्सव मंडळाच्या वतीने स्मशानभूमीची स्वच्छता मोहीम राबवली होती आणि तरीसुद्धा राबवूनसुद्धा नगरपंचायत किंवा जे काय कोण असं शासकीय अधिकारी असतील ह्याच्यावर कुठलीही परत स्वच्छता किंवा साफसफाई कुठली होत नाही. आणि काल आमच्या इथं एक आजी वारल्या होत्या, तर त्यांचं जळण जे आहे ते आम्ही खांद्यावर आणून टाकलं इथं. तर ह्याचा कुठं तर विचार व्हावा, आमच्या लोकांची सोय चांगली व्हावी.
तुम्हाला मुख्य अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं होतं?
गेल्या वर्षी आमच्या शिवछत्रपती मंडळ आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून स्मशानभूमी स्वच्छता अभियान घेतलं होतं. का तर ह्या स्मशानभूमीची इतकी घाणेरडी अवस्था होती की एक गुडघाभर असा कचरा या स्मशानभूमीमध्ये होता. मग त्याच्यासाठी आम्ही म्हटलं आपण बाकीचं काय कार्य करण्यापेक्षा मेल्यावर तरी माणसाला इथं आल्यावर व्यवस्थित वाटावं ह्या हिशोबाने आम्ही स्मशानभूमी इतकी स्वच्छ केली होती की घरासारखी तिची अवस्था करून आम्ही स्वच्छ करून ठेवली होती. पण गेल्या वर्षी ज्यावेळेस आम्ही हे केलं त्यावेळेस आम्हाला मुख्य अधिकाऱ्यांनी एक आश्वासन दिलं होतं की 8 ते 10 दिवसाला स्मशानभूमी स्वच्छता झाडून घेऊन त्यातला कचरा आहे तो काढला जाईल किंवा डम्पिंगनं इथून नेऊन शिफ्ट करता येईल. तर त्याच्यावरती एकदा फक्त काम झालं, त्याच्यानंतर कुठलाही अधिकारी इथं मुख्य अधिकारी आला नाही किंवा त्यांची कर्मचारी येऊन इथं स्वच्छता काय केलेली नाही. आम्ही जे मंडळाने काम केलंय त्याच्यानंतर कुणीही केलं नाही. आम्ही एक कचरा कुंडी सुद्धा केली, ती सुद्धा इथनं काढून कुणीतरी घेऊन गेलेला आहे.
आता काय मागणी आहे तुमची?
आता एवढीच मागणी आहे की स्मशानभूमी कंटिन्यू स्वच्छ राहावी. इथं बसायला जरी आले तर आता समजा आता तुम्ही सर बघताय इथं की इतकी अवस्था बेकार आहे की माणसाला बसता सुद्धा येत नाही. बसायला बाकडे नाही, म्हातारे माणसाचे गुडघे वगैरे वयस्कर माणसाचे दुखते, त्याच्यामुळे त्यांना खाली मांडी घालून बसता येत नाही. तर त्यांना बसायला बाकडं वगैरे काय सुद्धा नाही आहे इथं. बाकीच्या स्मशानभूमीमध्ये आणि आपल्या स्मशानभूमीमध्ये काय फरक आहे हे त्या मुख्य अधिकाऱ्यांनी स्वतःच म्हणजे ओळखून घ्यावं.
आपण श्रीपूर येथील स्मशानभूमीमध्ये आहोत. इथं पाठीमागं पाहिलं तर दोन चिता जळत आहेत. मरण यातना मरणानंतर सुद्धा इथं भोगाव्या लागलेलं असं चित्र आज सकाळी श्रीपूरमध्ये घडलेलं आहे. दोन या ठिकाणी व्यक्तीचा मृत्यू झाला आणि सकाळी ज्या वेळेला ह्या रस्त्याने येताना सकाळपासून रात्री भरपूर पाऊस चालू होता आणि ज्यावेळेला सरपण घेऊन येताना या गाड्या तिथं अडकलेल्या आहेत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे दुसरा एक रोड आहे, त्या ठिकाणी सुद्धा तिथला पूल खचलेला आहे, तिथून चार चाकी गाडी आत येत नाहीये आणि त्यामुळं ह्या सर्व नवयुवकाने खांद्यावरती ते सगळं सरपण आणून जवळपास 1000 मीटरपेक्षा जास्त खांद्यावरती सरपण आणून या ठिकाणी इथं दोन्ही अंत्यविधी केलेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून निवेदनं दिली गेली किंवा अनेक प्रकारचं इथं संबंधितांना सांगितलं गेलं, परंतु अद्याप या ठिकाणी स्मशानभूमीच्या रस्त्याची, या ठिकाणच्या पुलाची कोणतीही देखभाल दुरुस्ती किंवा इथं काही केलेलं इथं दिसून येत नाही. मी इथं पाहिलं ज्यावेळेला येत होतो त्यावेळेला दोन्ही बाजूला मोठ्या लट्ट काटेरी झुडपं वाढलेले आहेत, गुरंढोरं बांधलेले आहेत, लोक विष्ठा तिथंच त्या ठिकाणी रोज सकाळी प्रातविधी करत आहेत. त्याच्यामुळं जरी ह्या ठिकाणी यायचं असेल तरी अक्षरशः नरक यातना भोगून यावं असं अंत्यविधीला येताना इथल्या लोकांची तशा प्रकारची अवस्था होती. या माध्यमातून मी एकच सांगतो की हा जो सरळ रस्ता आहे तर त्या ठिकाणी एक पूल करण्यात यावा आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे जे आत्ता ह्या रस्त्याला जे मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत तर तो पूर्ण डांबरीकरण रस्ता व्हावा. ह्या मशानभूमीची सतत त्या ठिकाणी स्वच्छता करण्यात यावी. इथं पाठीमागं माझ्या नवयुवक सुद्धा आहेत, त्यांनी गेल्याच वर्षी मीच ती बातमी केली होती, तर इथं स्मशानभूमी पूर्ण चकाचक केली होती. जे इथल्या स्थानिक स्वराज्य संस्था नगरपंचायतला जमलं नाही तर ते काम ह्या नवयुवकांनी केलं होतं. परंतु किती वेळ करणार, सगळ्याला काम आहेत, पण ज्याच्याकडं ठोस आपलं हक्काचं जे आहे तर त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे. या ठिकाणी मुख्य अधिकारी यांना एक माझी विनंती या माध्यमातून राहील की ताबडतोब हा इथला प्रश्न मार्गी लावावा, हा जो रस्ता आहे तो ताबडतोब करण्यात यावा आणि जो इथला कॅनलवरचा पूल आहे तो तात्पुरता दुरुस्त करावा आणि नवीन विकास कामामध्ये इथून सरळ रस्त्याला येण्यासाठी एक पूल टाकावा. The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, श्रीपूर.